हे बघ, एक सासू होती, एक सून होती. त्या सासूनं काय केलं, स्वयंपाक बनीला पाटी भरून दिली. सुनाला म्हणली जा रानात, रानात माणसं भाकरी खायचेत. म्हणले बरं. निघली निघली तो एक माझ्यासारखा तिच्या मागं मागं चाललाय. तर तिला म्हणतो मागं ना पोराने एकलंच चाललंय, मागं ना मोराने एकलंच चाललंय. तर ती म्हणली ए बाबा एकली तरी कशाने, कापूस टाकलाय मळाया, खोळे धरलेत पाताला आणि दिरावायच्या भाकरी घेऊन चालले शेताला. तर तरी ती तसाच म्हणायचा. पुढं गेला आणि तिला जात होतं पाण्याला, भाकरीची पाटी टेकी पाणी जाऊन बसला. त्यानं खाल्लं होतं पान, तिचे डोळेशी पित होते दात. म्हणला ए करडील मला करडील काय भाव आहे? ती म्हणले बाबा करडीचा भाव नाही मला माहीत, पण लाल फुल पिकत होतं आणि दमडी वार विकत होतं. म्हणलं काय बाई बाबा, मला तर दमडी वार करून ठेवलं हिनं, मला हिची सोयीच करतो आता. मग ही भाकरी बिकरी खाल्ल्यावर माणसाने घराला निघायची तर ही तिच्या आधी गेला. चूल पेटून भाकरीला लागली. हे बसला दुईकडून दोन अशा टांगड्या लावून चुलीला, चुलीला टांगड्या लावून बसला. तर तिचा चाटच चुलीत घातला. परत म्हणतो ए बाई चाट गाव जळायला तुला माहीत आहे का? तर तवर तिने धरली की त्याच्या काष्टालाच काडी लावली. म्हणली बाबा मला चाट गाव जळायला नाही माहीत, पण काष्टवाडी जळत होतो आम्ही मुळूमुळू भाकरी करत होते. अहो बाबा म्हणलं बाई माझ्या काष्टाला काडी लावली. एकूण तिकून ही दिली आणि भाकर खाल्ली, झोपला. आणि सकाळी पहाटे उठली दळायला, दळायला उठली का तू लगेच उठला का, तिचा आडाला राट होते पहिले, तिचा राटच पेटून दिला आणि गेला संडासला निघून. संडासला येऊस हिने काय केलं, झोपल्या लागेल सेलन पटका होता त्याचा, ती धरला की त्या जाळात नेऊन टाकला. आला की म्हणतोय बाई माहीत आहे तुला? म्हणले बाबा राट गाव जळायला नाही मला माहीत, पण सेलर गाव मंदिर गाव सेलरवाडी जळत होतो आम्ही, गाणं गाव गाव जळीत होते. बाबो म्हणला बाई मग पटकन सेल टाकली बाबा. आता जेच उठला का गेला चावडी पार येऊन, चावडी माणसं झोपलेलीच होती. म्हणलं ए माणसं हो, तुमच्या गावात हीच राहते का? म्हणले काय हो? म्हणले तुमची इथं एका बाईची इथं मुक्कामाल राहिलो. म्हणलं त्या बाईनं खुशाल मा सेलन पटका जाळात टाकला. म्हणले अगं बाय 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 बाय, म्हणले पाहुणे माणसाचा ए त्या बाईला आणणार बोलून. म्हणले येस कर लावून, येस कर लावला. त्या बाईला घेतलं.